अन्यथा पुढच्या वर्षी पालखी दुसऱ्या मार्गाने नेणार. परतीच्या मार्गावर असलेले श्री संत निवृत्तीनाथ पालखी सोहळ्याचं केम येथे ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या वतीनं तोफांच्या सलामीनं आणि JCBमधून पुष्पवृष्टी करून जोरदार स्वागत करण्यात आले. मात्र पुढच्या वर्षी उपळवाटे ते केम रस्ता झाला तरच पालखी केमला येईल, अन्यथा पालखी दुसऱ्या मार्गाने नेली जाईल. त्यामुळे ग्रामस्थ व दिंडीचा वाद झाल्यास त्याला प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा दिंडी प्रमुख नवनाथ महाराज यांनी ग्रामस्थांशी बोलताना दिलाय. स्वागत कशा प्रकारे झाले आणि दिंडी प्रमुख नवनाथ महाराज बोलताना काय म्हणाले पाहूयात. Live Maharashtra Zone Newsसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
आता तुमची निवृत्तीनाथाची पालखी परतीच्या मार्गावरून आलेली आहे. केम ते उपळवाटे हा रस्ता कशा पद्धतीत आहे, तुम्हाला कशा प्रकारे त्रास होतो त्याचा, आणि तुम्ही शासनाकडे मागणी किंवा ग्रामस्थाकडे काय मागणी करणार?
अतिशय चांगला प्रश्न आहे. मी पहिल्यांदा केम ग्रामस्थांना धन्यवाद देईल का निवृत्तीनाथ महाराज येण्याचे पंथे चालू जातात. या पंथानं, या मार्गानं संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज परंपरेने येतात, परंपरेने येतात, संत जातात त्या परंपरेने, त्या मार्गाने जातात. त्या मार्गावरती जेवढी भावी भक्त आहेत त्यांना त्यांच्या वाटा आहे, त्यांच्या व्यवस्थेकरता, त्यांच्या उत्तम आरोग्याकरता जी व्यवस्था असेल त्याप्रमाणे संतांच्या संगतीमध्ये चांगलं फुलं जसं फुलतं त्याप्रमाणे संतांच्या सहवासामध्ये अनेक नागरिक, वारकरी, भाविक हे फुलत असतात. हा मार्ग परंपरेने जरी चालत आले असेल पण हा मार्ग आज मितीला कुठल्याही प्रकारे कोणत्याही कारणास्तव हा अतिशय अयोग्य मार्ग आहे. या ठिकाणी मी तर या म्हणेल, मी स्वतः संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा प्रमुख आहे. या नात्यानं मी सर्व शासन दरबारी एक विनंती करेल का या मार्गाची व्यवस्था ही शासन इतरत्र इतका खर्च करतो, जर रस्त्या जर चांगला नसेल, पालखी मार्ग असू द्या, रोजच्या दैनंदिन दळणवळणाचा जर रस्ता जर चांगला नसेल तर त्या भाविकापर्यंत, त्या वारकऱ्यापर्यंत, त्या ग्रामस्थापर्यंत आपण कोणत्या पद्धतीने काम करताय, आपलं कार्य तिथपर्यंत कसं जातंय?
हा.
मला तर अतिशय खेद वाटला. या ठिकाणची जी सन्माननीय अधिकारी वर्ग असेल त्या सर्व अधिकारी वर्गांना मी विनंती करेल का तात्काळ, अतिशय तात्काळमध्ये मी परवा येऊन
हम्म.
गेलो, हा मार्ग बघितला, माझी गाडी कमीत कमी 15 ठिकाणी गाडी टच झाली खाली, इतके मोठे खड्डे होते.
हम्म.
या खड्ड्यातून आमचा रथ येणार होता. त्यावेळेस अतिशय मी तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, अभियंत्याशी मी माझं बोलणं झालं.